नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sigma Coaching Institute. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो MATचा पेपर आहे NMMS 2024चा, त्याचा आपण काही की अँसर की बघणार आहोत. खरं तर आपण आधीच टाकणार होतो, पण काही टेक्निकल इश्यू आपल्याला टाकता येईल नाही. चॅनलवरती आपण काय केलं की जो सॅटचा पेपर आहे त्या सॅटच्या पेपरची अँसर की आपण टाकलेली आहे. तुम्ही जर अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देईन किंवा वरती आय बटनमध्ये पण तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. तर चॅनलवरती गेलात तर पहिलाच व्हिडिओ तुम्हाला काय की तो मिळून जाईल, ज्यामध्ये आपण सॅटच्या पेपरचं काय की अँसर की टाकलेली आहे. त्याच्यामध्ये दोन अँसरचं करेक्शन आहे, ते देखील तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट पिन केलेले आहे, तुम्ही तिथं काय की तुमचे अँसर चेक करू शकता. ज्यांनी ज्यांनी आपले अँसर चेक केले असतील त्यांनी या व्हिडिओच्या खाली त्यांचे सॅटचे मार्क्स गुण जे आहेत ते गुण टाकायचे, प्लस तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून फॉर्म भरला होता तो जिल्हा पण टाकायचा आहे आणि तुम्ही कोणत्या प्रवर्गातून फॉर्म भरला होता ते पण टाकायचं आहे. याचा उपयोग काय होईल की साधारणतः सगळ्यांना उत्सुकता आहेच की परीक्षा झाली आणि पेपर चांगला गेला, खराब गेला, फार सोपा गेला, जे काय असेल ते, आणि आता कट ऑफ काय लागेल, साधारणतः मेरिट कुठंपर्यंत लागू शकते. तर त्यासाठी बघतो आपण की जर तुमच्याकडून जर आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली व्यवस्थित तर त्या इन्फॉर्मेशनच्या आधारे काय की आपल्याला कट ऑफ जे आहे ते प्रेडिक्ट करणं थोडंसं इझी होऊन जाईल. त्यामुळं थोडंसं काय करा की या व्हिडिओमध्ये वेळ काढून अगदी तुम्हाला सॅटला पडलेले मार्क्स आणि शक्य असेल तर MATचे मार्क्स देखील काउंट करून करून काय करा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, ठीक आहे ना. सो आता एक एक करून आपण पटपट काय करू की MATची जी आन्सर की ती बघून घेऊ आपण, ठीक आहे ना. सो इथं बघतो आपण की क्वेश्चन नंबर 1 जो आहे तो आपण क्वेश्चन वाईज जातोय. तुम्ही तुमच्या पेपरमध्ये जसे क्वेश्चन ज्या सिक्वेन्स असेल त्या सिक्वेन्स काय की तुम्ही चेक करत चला. आता मी क्वेश्चन वाचत बसत नाही, मी डायरेक्ट क्वेश्चन नंबर टाकेन आणि त्याचा काय की आन्सर सांगेन. हो, जो क्वेश्चन नंबर 1 आहे ज्यामध्ये बघतो आपल्याला की विसंगत पद ओळखायचं आहे, याचं पहिल्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर 2 ह्याचं आन्सर असेल, लक्षात ठेवा. सो ऑप्शन नंबर 2 त्याचं उत्तर असेल. जो क्वेश्चन नंबर 2 आहे त्याचं उत्तर जे आहे ते पुन्हा ऑप्शन नंबर 2च आहे. क्वेश्चन नंबर 3 जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर 3 आहे. सो परत रिपीट करतो, क्वेश्चन नंबर 1 ऑप्शन नंबर 2 त्याचं उत्तर असेल, क्वेश्चन नंबर 2चं 2 असेल आणि क्वेश्चन नंबर 3चं पण काय असेल की 3 असेल. हे तुमचे काय आहेत की पहिल्या 3 क्वेश्चनची आन्सर आहेत, ठीक आहे. नेक्स्ट चौथा जो क्वेश्चन आहे ज्यामध्ये आपल्याला की प्रश्न आकृती दिल्या होत्या 3, त्यातून आपल्याला उत्तर आकृती शोधायची होती आणि याचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 4. इथं लक्षात घ्या. सो समजते, प्रश्न क्रमांक 4चं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 आहे. नेक्स्ट पाचव्या नंबरचा परत बघतो की प्रश्न आकृती आहे त्यामुळे आपल्याला की उत्तर आकृती शोधायची आहे आणि याचं जे आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 2. सो ऑप्शन नंबर 2 त्याचं काय असेल की आन्सर असेल, लक्षात ठेवा. नेक्स्ट सहावा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये पण प्रश्न आकृती दिली, आपल्याला उत्तर आकृती शोधायची आहे आणि याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 याचं काय की करेक्ट आन्सर लक्षात ठेवा, ठीक आहे. नेक्स्ट सातवा जो प्रश्न आहे ज्यामध्ये सांकेतिक भाषेवरचा प्रश्न आपला होता आणि याचा आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर 3 याचं काय की ऑप्शन उत्तर लक्षात ठेवा. सातव्या नंबरचा क्वेश्चन ज्यामध्ये बघतोय की नितेश हा शब्द दिलाय, त्यातून आपल्याला हे शोधायचं होतं सांकेतिक भाषेत, याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर असेल. आठवा जो क्वेश्चन आहे त्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर 2 लक्षात ठेवा. याच्यामध्ये पण सांकेतिक भाषेमध्ये एक शब्द दिला होता, त्यामध्ये 80 असा लिहिला आहे, तर आपल्याला काय की सिल्वरचं अंक मोजायचं होतं. सो याचं उत्तर जे आहे ते 85 म्हणजे ऑप्शन नंबर 2 असेल. क्वेश्चन नंबर 9 चं उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 2 हे पण लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. नेक्स्ट आता 10 नंबरचा क्वेश्चन होता आपला. 10 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर जे आहे आपल्याला काय करायचं आहे की दिलेल्या पर्यायातील एक त्या संख्या गटाशी जुळतो तुमच्या, ठीक आहे ना. सो 10 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर 4 197 त्याचं उत्तर असेल. ठीक आहे. 11 नंबरचा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 1 असं असेल. ठीक आहे ना. 12 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे असेल ते ऑप्शन नंबर 3 म्हणजे 392 काय की त्याचं आन्सर असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढं 14 नंबरचा, सॉरी 13 नंबरचा राहील आपला, एकच मिनिट हा, जरासं आपण परत चेक करूया. 12 नंबरचा आन्सर जे आहे ते येस ऑप्शन नंबर 3 392 त्याचं उत्तर असेल. 11 नंबरचा आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर 1 अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया आपण. 13 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं उत्तर असेल. एक आपल्याला डायग्राम दिले आपल्याला, त्यांना आपल्याला काय की उत्तर सॉल्व्ह करायचं तुमचं. याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर 3 असेल. 14 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे उत्तर असेल ते ऑप्शन नंबर 4 असेल, लक्षात ठेवा. हे 205 याचं उत्तर असेल. 15 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे असेल ते ऑप्शन नंबर 2 असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. सो हे आपण सगळे उत्तराच्या विषयी बघितले तुमचे 15 पर्यंतची. नेक्स्ट 16 नंबरचा क्वेश्चन आहे, त्या 16 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 10 किलोमीटर असेल. ठीक आहे ना. परत सांगतोय, कुठेही तुम्हाला उत्तराविषयी जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा, आपण त्याचं काही की एक्सप्लेनेशन तुमचं तयार करू. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे आमचा काय होतं की उत्साह वाढतो, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. 17 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे अचूक उत्तर ते ऑप्शन नंबर 3 म्हणजे वायव्य त्याचं काही की उत्तर असं लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट 18 नंबरचा क्वेश्चन आहे, त्याचं जे उत्तर थोडंसं आता हे विद्यार्थ्यांना सोडवलं तुमचं त्यामुळे ते ओळखत नसेल, मी परत सांगतो. 18 नंबरचा क्वेश्चन आहे ज्यामध्ये बॉक्स दिला आणि त्यामध्ये काही की प्रश्न की काय आपल्याला शोधायचं आहे. सो याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 392 हे त्याचं उत्तर असेल. ठीक आहे ना. 19 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याच्यामध्ये बघतोय की हा इथला आपला क्वेश्चन नंबरचा तुमचा पार्ट शोधायचा आहे, तर 19 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 असं लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढं 20 नंबरचा क्वेश्चन जो आहे हा थोडासा डाऊटफुल वाटतोय, कारण का उत्तर याचं काही की निघत नाहीये खरं तर, त्यामुळे मे बी हा क्वेश्चन कॅन्सल होईल किंवा सगळ्यांना त्याचे काही की मार्क्स मिळून जातील, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नंतर 21 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 हे त्याचं काही की उत्तर असेल. ठीक आहे ना. 22 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 7 हे त्याचं काही की उत्तर असं लक्षात ठेवा. 23 नंबरला बघतोय आपण की गटात न बसणारे आपल्याला आकृती शोधायचे आणि याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं काही की अचूक उत्तर आहे. 24 मध्ये पण आपल्याला तीच काही की गटात न बसणारी आकृती शोधायची आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर 2 हे त्याचं काही की करेक्ट आन्सर लक्षात ठेवा. नेक्स्ट 25 नंबरचा क्वेश्चन आहे. 25 नंबरच्या क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे त्यामध्ये बघतो आपण की आपल्याला दिशा सांगायची होती तर ती 1 नंबरचा ऑप्शन द्यायची काही की दिशा लक्षात ठेवा, म्हणजे ईशान्य दिशा असेल. ठीक आहे. नंतर 26 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे असेल ते पर्याय क्रमांक 2 असं लक्षात ठेवा. ठीक आहे ना. 27 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे असेल ते पर्याय क्रमांक 3 बुधवार हे त्याचं काही की उत्तर असं लक्षात ठेवा. नेक्स्ट 28 नंबरचा क्वेश्चन आहे आणि या 28 नंबर क्वेश्चनचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 असं लक्षात ठेवा. ठीक आहे ना.
चला पुढे जातोय आपण. 29 नंबरचा क्वेश्चन आहे आणि यांचं अचूक उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 आहे, लक्षात घ्या. ठीक आहे ना. नेक्स्ट 30 नंबरचा क्वेश्चन आहे आणि याचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 असेल, लक्षात घ्या. ठीक आहे. नेक्स्ट आता 31 पासून पुढचे क्वेश्चन बघतोय आपण. 31 नंबरच्या क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 3, 144 त्याचं काय की करेक्ट आन्सर असं लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नेक्स्ट 32 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं देखील बघतोय करेक्ट आन्सर जे असेल ते पर्याय क्रमांक 3, 81 काय की त्याचं करेक्ट आन्सर असं लक्षात ठेवा. चला 33 नंबरचा क्वेश्चन आहे आणि याचं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन नंबर 2 म्हणजे 196 हे त्याचं काय की करेक्ट आन्सर असेल. चला नेक्स्ट 34 पासून पुढचे क्वेश्चन पुढे बघा मित्र आपल्याला की इथं इन्स्ट्रक्शन्स आहेत त्यामध्ये वाचत बसत नाही आपण, उत्तरांच्या वरती येऊ. सो 34 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे पहिल्याचं ते ऑप्शन क्रमांक 1. एकच मिनिट हा, याच्यामध्ये ठीक आहे, मे बी तर आलं नसेल याच्यामध्ये, पण याचं उत्तर जे आहे ते मी इथं पुढे लिहितोय बघा. 34 नंबरच्या क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं काही की करेक्ट आन्सर असेल. 35 नंबर क्वेश्चन जो आहे त्या 35 नंबर क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते 4, ऑप्शन नंबर 4 असेल, लक्षात ठेवा. नंतर 36 नंबर क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 2 असेल. 37 नंबर क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 3 असेल. थोडंसं इथं त्याचे ऑप्शन्स I guess आलेले नाही आहेत, हे फक्त बघून घ्या. 34 नंबरचं उत्तर काय असेल की ऑप्शन क्रमांक 1, 35 नंबरचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, 36 नंबरचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, 37चं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3. हे जरा बघून घ्या तुमचं, ठीक आहे ना. नंतर 38 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक 3, लक्षात ठेवा. नेक्स्ट 39 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 1 असेल, ठीक आहे ना. चला 40 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक 4, हे त्याचं काही की करेक्ट आन्सर असेल, ठीक आहे ना. नेक्स्ट 41 नंबरचं पण I guess इथं ऑप्शन आलेत का? हा, तो पण तो प्रॉब्लेम आहे. इथं पण बघतोय की ऑप्शन्स आलेले नाहीत आपण. सो 41 साठी बघतोय आपण की जो हा इथं वरती ऑप्शन्स आहेत, आता ते नंतर बघू तुमच्या जर मिस झाले असेल त्याच्यामध्ये, पण इथे मी पुढे लिहितोय, ठीक आहे ना. 41 नंबरसाठी बघतोय आपण की जो ऑप्शन क्रमांक बरोबर आहे तो आहे 3 नंबरचा ऑप्शन, लक्षात ठेवा. 41 नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय की ऑप्शन नंबर 3. 42 नंबर क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन क्रमांक 1, लक्षात घ्या, ठीक आहे ना. 43 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 4, लक्षात ठेवा. हे तुमचे काय की 41, 42, 43 तुमच्या उत्तर असतील, हे नीट काही की बघून घ्या. 41 मी बरोबर सांगतो, 41 आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 3, 42 आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 आणि 43 आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4, हे व्यवस्थित लक्षात ठेवा. नेक्स्ट 44 बघतोय आपण. 44चं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन क्रमांक 3, लक्षात ठेवा. 45 नंबरचं क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन क्रमांक 2, ठीक आहे. 46 नंबरचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 4, लक्षात ठेवा. सो हे परत काही की उत्तर जे आहे ते उत्तर काही की व्यवस्थित बघून घ्या. 47 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 असेल. 48 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 असं लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो हे फक्त क्वेश्चनचे आन्सर काही की व्यवस्थित बघून घ्या. 49 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं करेक्ट आन्सर जे असेल ते पर्याय क्रमांक 2 असेल.
50 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 असेल आणि 51 नंबरचं आन्सर जे असेल ते पर्याय क्रमांक 3 असेल. व्यवस्थित त्यांची काही की उत्तर जे आहे ती पॉज करून नीट बघून घ्या. नंतर पुढे बघतोय आपण 52 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं करेक्ट आन्सर जे आहे ते 3 असेल, लक्षात ठेवा. 53 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर काय असेल की पर्याय क्रमांक 4 असेल आणि 54 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं पण उत्तर बघतो आपण की काय असेल की पर्याय क्रमांक 4. ही पण आन्सर जी आहे ती व्यवस्थित काही की पॉज करून बघून घ्या. नेक्स्ट 55 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नंतर 56 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे आणि 57 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर बरोबर ते पर्याय क्रमांक 4. हे पण उत्तर व्यवस्थित आहे की बघून घ्या. नेक्स्ट आहे 58 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 असेल. 59 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर जे बरोबर आहे ते पर्याय क्रमांक 2 असेल आणि 60 नंबरचं जे बरोबर उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 असेल तुमचं. सो अगेन ही जी सगळी आन्सर्स आहेत ते काही व्यवस्थित बघून घ्या. नेक्स्ट 61 पासून पुढचे आपण बघतोय. 61 नंबरच्या क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 4, लक्षात ठेवा, CBP. 62 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 असेल. 63 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर बरोबर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 असेल. आपण काय करू की नंतर याची एक्सप्लेनेशन व्हिडिओ पण बघू आपण, पण सध्या आपण काय करतोय फक्त आन्सर्स बघतोय, ठीक आहे ना. 64 नंबरच्या जो काही प्रश्न आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 4 असेल. एकच मिनिट, हा, पर्याय क्रमांक 4 असेल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आता पुढे बघतोय आपण की ठोकळ्यावरचा प्रश्न होता, पण त्यांनी ठोकळा आपल्याला दिलाच नव्हता, त्याचे आपण उत्तर बघू आपण. तर 65 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे तुमचं, असं लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नंतर 66 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे असेल ते पर्याय क्रमांक 2 हे बरोबर असेल. 67 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 हे काही की त्याचं करेक्ट आन्सर असेल. हे देखील आन्सर काय करा की व्यवस्थित बघून घ्या. नंतर 68 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 असेल. 69 नंबरच्या क्वेश्चनचं बरोबर उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 असेल. 70 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं देखील उत्तर बघतोय की पर्याय क्रमांक 1 आहे की बरोबर असं लक्षात ठेवा. सो 70 पर्यंतचे क्वेश्चन आपण डिस्कस केले आहेत. 71 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक 4, एकच मिनिट, पर्याय क्रमांक 4 हे त्याचं काय की करेक्ट आन्सर आहे 71चं. 72 नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, लक्षात ठेवा. 72चं पर्याय क्रमांक आहे की 3 जे आहे ते बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट 73 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे उत्तर बरोबर आहे ते पर्याय क्रमांक 2 असेल, लक्षात ठेवा. 74 नंबरच्या क्वेश्चनचं बघतो की बरोबर उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, लक्षात ठेवा. 75 नंबरच्या क्वेश्चनचं बरोबर उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 1 असं लक्षात ठेवा. समजतं? हे पण आपण काही आन्सर जे चांगले ते पॉज करून व्यवस्थित बघून घ्या. 76 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 3 असं लक्षात घ्या. नंतर 77 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे असेल ते पर्याय क्रमांक 2 असं लक्षात घ्या, ठीक आहे ना. 78 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे उत्तर बरोबर आहे ते पर्याय क्रमांक 1 असेल. 79 नंबर क्वेश्चन जो आहे त्याचं उत्तर जे असेल ते पर्याय क्रमांक 2 असं असेल, ठीक आहे. 80 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 1 असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. नंतर 81 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 1 असा असेल, लक्षात ठेवा. 82 नंबर क्वेश्चनचं करेक्ट आन्सर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 असेल. 83 नंबर क्वेश्चनचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 4 असेल. 84 नंबरच्या क्वेश्चनचं बघतो की उत्तर बरोबर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 असेल. 85चं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 असेल. 86चं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2च असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. 87 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 1 असा असेल, लक्षात ठेवा. 88 राहील आपलं. 88 नंबर क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. 89 नंबरचा क्वेश्चन जो आहे त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते करेक्ट आन्सर तुमचं काय की ऑप्शन क्रमांक 1 आहे. आणि 90 हा जो क्वेश्चन आहे त्याचं काय की बघतो आपण की करेक्ट आन्सर जे आहे, एकच मिनिट, ते पर्याय क्रमांक 2 असं असेल. समजते? सो 90 पर्यंतचे सगळे क्वेश्चन काय की आपल्या इथे डिस्कस करून झालेले आहेत. परत तीच तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मार्क्स जे आहेत ना ते जरूर काय करा की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, जेणेकरून आपल्याला काय की कट ऑफ विषयी, मेरिट विषयी काही अंदाज जो आहे तो तयार करता येईल तुमच्या. ठीक आहे ना. सो अगेन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील तुमच्या शालेय शिक्षणासंदर्भातले. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करत चला. Thank you very much मित्रांनो.